नमस्कार. khanapur तालुक्यातील चापगाव अल्लेहोळ परिसरात बिबट्याचा वावर असल्याची बातमी वृत्तपत्र आणि सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने khanapur परिसरातील जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. kumuda TVच्या टीमने या बातमीची सखोल पाहणी केली असता असाच बिबट्याचा व्हिडिओ युट्यूबवर 4 महिन्यांपूर्वी vibhurakshitvlog2218 या आयडीवर अपलोड झालेला आहे. कोणता व्हिडिओ सत्य आहे याची पाहणी करण्यासाठी ज्यांनी पाहिले आहे त्यांना वनाधिकाऱ्यांनी तातडीने बोलावून घेऊन सत्यता जनतेसमोर आणावी अशी मागणी khanapur जनतेतून होत आहे. बिबट्या असल्यास वनाधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा व जनतेला या भीतीतून मुक्त करावे. Kumuda TV bureau news, Khanapur.